दहा रुपये पासून ते तुम्हाला दहा, पस्तीस, सत्तर अशा पाहिजे तशा साड्याची व्हरायटी बघायला मिळणार आहे.
सिंगल पीस पण तुम्हाला सीओडी मध्ये अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे.
तर मस्तच ना.
व्हरायटी बघणार आहे आता गणपतीसाठी, दसऱ्यासाठी किंवा भाऊबीजसाठी अशा नवीन क्रिएशनच्या साड्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये झापूक झुपूक मध्ये बघायला मिळणार आहेत. बघ असेल तर चंद्रकोर पैठणीमध्ये तुम्हाला थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग रेंज बघायला मिळणार आहे.
वाव,
थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग रेंज बघायला मिळणार आहे. बघू शकता चंद्रकोर पैठणीमध्ये थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग बघायला.
चंद्रकोर पैठणी, वा.
शिफॉन मध्ये पैठणीच्या साड्या, शिफॉन मध्ये पैठणीच्या साड्या बघू शकता तुम्ही, विथ डायमंड टचअप वर्क बनवलेलं बघा पैठणीचे कलेक्शन शिफॉन मध्ये.
हा, इथे मोर आहे, पाहाल तर तुम्हाला मोराची डिझाईनची बॉर्डरला दिलेली आहे.
रेडी ब्लाउजच्या साड्या, साड्या ब्लाउज शिवायची जरूर नाही, काही नाही, ओनली टू फॉर साड्या फॉल बिडिंग करायची आणि घालायची. या साड्या जर बाहेर रिटेल मध्ये जाणार तर तुम्हाला डबल टिबल प्राइस मध्ये बघायला मिळणार. कोरा सिल्क मध्ये न्यू पीस पॅटर्न बनवला, कोरा सिल्क मध्ये बघू शकता.
कोरा सिल्क, सुपर्ब, मस्त आहे फॅब्रिक याचं.
नऊशे सत्तर रुपयाला, फक्त नऊशे सत्तर रुपयाला कोरा सिल्कच्या साड्या बघायला मिळणार आहेत. बघू शकता नऊशे सत्तर रुपये.
हा पाहाल तर पूर्ण गोल्डन शेड मध्ये किती सुंदर आहे, मस्त वाटतंय.
बघू शकता.
न्यू पॅटर्न आहे हा.
फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन, झापू झुपूक मध्ये बसणार बघायला मिळणार आहे सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये.
हा कॉपर शेड, गोल्डन शेड हे कलेक्शन रेअरली तुम्हाला पाहायला मिळतं. हे इंग्लिश कलर आहेत, हे इंग्लिश कलर आहे ना, मस्त वाटतायत बघायला.
रुपयाला रेशमी होत इंग्लिश कलर कॉम्बिनेशन बघू शकता. डबल कलरच्या साड्या घ्यायच्या असेल तर डबल कलरच्या साड्या बघू शकता तुम्ही. बांधणीच्या डिझायनर मध्ये डबल कलरच्या साड्या या फक्त आणि फक्त सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्येच बघायला मिळणार.
सुंदर.
बघू शकता याची जर प्राइस बघणार तुम्ही तर मॅक्झिमम सिक्स हंड्रेड पासून स्टार्टिंग रेंज आहे.
काय प्राइस आहे याची?
सेलिब्रिटी साड्या जर बघायच्या असेल तर सेलिब्रिटी साड्याचं तुम्हाला या ठिकाणी कलर कॉम्बिनेशन बघायला मिळणार आहे. बघूया सेलिब्रिटी साड्याचं कलेक्शन, मॅक्झिमम सातशे आठशे पासून सेलिब्रिटी साड्याचं कलेक्शन मिळणार.
वाव,
आजकाल बॉलिवूड मध्ये चाललेलं आहे, फिल्म सिटी मध्ये चाललेलं आहे, सिरियल मध्ये चाललेलं आहे. बघू शकता तुम्ही फुल ऑल थ्रू वर्किंग मध्ये साड्याचं कलेक्शन बनवलेलं आहे.
हे
थ्री हंड्रेड पासून बेडशीट स्टार्टिंग आहे माझ्याकडे. Three hundred, four hundred, five hundred किंवा थाउजंड रुपये जे पाहिजे ती रेंज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
अच्छा, तीनशे रुपयापासून चालू आहे.
स्टार्टिंग आहे, बघू शकता स्टार्टिंग फोर हंड्रेड पासून तुम्हाला या ठिकाणी गालीचं बघायला मिळणार.
वा, हे गालीचा फोर हंड्रेडच आहे पासून स्टार्टिंग आहे.
हो, गाली फोर हंड्रेड पासून स्टार्टिंग बघायला मिळणार आहे.
ओके, तर येस, इथे गालीच्यामध्ये पण भरपूर सारे प्रकार आहेत.
असं आहे, भरपूर भरपूर
दीडशे रुपयापासून ते अगदी हजार रुपयापर्यंत तुम्हाला बेडशीट्स मध्ये मिळणार आहे. आणि क्वालिटी वाईज पण अगदी मी तुम्हाला सांगितलं चांगली क्वालिटी आहे.
थ्री फिफ्टी, ओनली थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये ब्रँडेड रजई बघायला बघायला.
वाव,
याच्यामध्ये पण तुम्हाला साईजेस मिळणार आहेत.
मिळणार आहे,
बाहेर जर रिटेल मध्ये बघायला जाणार किंवा मॉलमध्ये बघायला जाणार किंवा डिमार्ट मध्ये बघायला जातो, डबल टिबल रेंज मध्ये तुम्हाला
मिळणार आहे. कार्पेट टाईप आहे का?
थ्री फिफ्टी पासून कार्पेट टाइम आहे. थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग बघायला मिळणार.
वाव,
स्वतःच आपला मॅन्युफॅक्चरिंग आहे, पाहिजे तेवढी म्हणजे एकाच शॉपमध्ये तुम्हाला ऑल सगळे व्हरायटी या ठिकाणी सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे.
आता गणपतीला वगैरे हे तुम्हाला जास्त उपयोगी पडणार, सण आपले येतात.
हो हो, गणपती झाला, दसरा झाला, दिवाळी झाला, हे स्टॉक माझ्याकडे रेडी अवेलेबल असतात.
पायपुसणीमध्ये तुम्ही बघणार तर थर्टी फाय रुपीज पासून स्टार्टिंग आहे. पस्तीस वाले घ्या, चाळीस वाले घ्या, सत्तर, शंभर असे तरी नाही. तुम्हाला जर ह्या साड्या आवडल्या तर ऑनलाईन घरी बसून ऑर्डर करू शकता. आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, मिनिमम फाय थाउजंड ची ऑर्डर करू शकता. सिंगल पीस घ्यायचं असेल तर सीव्हीडी पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा तुमचं माझ्या इझी मध्ये खूप सारं स्वागत करते आहे. तर परत आपली भेट एका छान आणि नवीन विषयामध्ये होत आहे, जिथे तुम्हाला मी दाखवणार आहे तर आपल्या डे टू डे लाईफमध्ये आणि सणांसाठी आपल्या स्पेशल बेडशीट्स लागतात की आपला बेड सुंदर दिसावा म्हणून आपण बेडशीट तिकडे अंतरतो. तर त्याचं तुम्हाला आज मी नवीन नवीन कलेक्शन दाखवणार आहे आणि साड्यांचे कलेक्शन देखील दाखवणार आहे. तर खूप सुंदर व्हिडिओ राहणार आहे. व्हिडिओ एंड पर्यंत बघायला विसरू नका. दीडशे रुपये सिंगल बेडशीट तर तीनशे रुपये डबल बेडशीट. तर खूप रिझनेबल रेटमध्ये हा कॉन्सेप्ट राहणार आहे आपला आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण कुठे आलो आहोत तर सरस्वती टेक्स्टाईल होलसेल साडी डेपोमध्ये, जिथे सुंदर तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळणार आहे. ह्याची व्हिडिओ आपली ऑलरेडी पण एक दोन व्हिडिओ केलेले आहेत. तर खूप चांगला रिस्पॉन्स आल्यामुळे आपण आज परत एकदा व्हिडिओ करतो आहोत तुमच्या लोकांसाठी. सणांमध्ये खरेदी करा, नक्की इकडे या. तर ह्याचा ऍड्रेस मी तुम्हाला सांगते. तर ह्याचा ऍड्रेस आहे सरस्वती टेक्स्टाईल मार्केटचा वर्धमान टॉवर अगदी समोर आहे. ह्याच्या कल्याण शिळफाटा हा रोड आहे. कनेक्टिव्हिटी टुवर्ड्स कल्याणला जातो ना, बाजूला एक्सपिरिया मॉल आहे. एक्सपिरिया मॉलच्याच लेनला तुम्हाला यायचं आहे. सरस्वती टेक्स्टाईल तुम्हाला इथे दिसणार आहे शॉप. तर चला जाऊया आतमध्ये, पाहूया काय काय व्हरायटी त्यांनी कलेक्शन आहे ते. तर इथे पाहू शकता सकाळी दहा वाजल्यापासून इथे गर्दी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. येस, इथे कस्टमरने शॉपिंग देखील केलेली आहे. आपण इथे जेन्युइन रिव्ह्यू देखील केलं. कसं वाटलं तुम्हाला कलेक्शन इकडचं?
छान वाटलं.
छान वाटलं ना? आता तुम्ही खरेदी केली की आता आलात?
नाही नाही खरेदी करून निघतोय आता.
निघताय. कितीची खरेदी केली?
कमीत कमी आठ हजार वर गेलं.
आठ आठ हजाराच्या वरती खरेदी केली. आता रक्षाबंधन गणपतीसाठी स्पेशल सही आहे.
त्याच्यामुळे.
म्हणजे खूप सुंदर इथे बघू शकता कस्टमर रिव्ह्यू तुम्हाला मिळते. क्वालिटी चांगली वाटली ना?
छान वाटलं. या साड्या काय तुमच्या हातात मग?
क्वालिटी वाईज पण
नाही झालं ना.
येस, क्वालिटी वाईज पण इथे खूप सुंदर तुम्हाला रिस्पॉन्स मिळालाच आहे. तर बघू शकाल इथे पूर्ण शोरूम जे खचाखच भरलेलं आहे, जिथे बेडशीट्स किंवा मग तुम्हाला परकर पासून तुम्हाला ब्लाऊज पासून तुम्हाला साड्यांपासून एकाच शोरूम मध्ये मिळत आहे. तर सरस्वती टेक्स्टाईल मध्ये आता आपण आलो आहोत आणि आपल्यासोबत आहे पवार दादा. नमस्कार, त्यामध्ये खूप सारं स्वागत करते आहे.
नमस्कार, नमस्कार.
दादा, आज आपल्याला फोकस बेडशीट्स आणि गालीचे वगैरे आणि साड्या त्याही आपण बघणार आहोत. पण सुरुवातीला आपण बेडशीट्स बघणार आहोत.
सुरुवातीला आपण बेडशीट बघणार आहे, त्याच्यामध्ये माझ्याकडे सायझेस आहेत. एक तर सिंगल बेडशीट आहे, एक तर डबल बेडशीट आहे. अशा दोन सायझेस माझ्याकडे बनवलेले आहे.
वा,
ते पण असे तुम्हाला बघायला मिळणार आहे. Catalogue piece, catalogue piece bedsheet मध्ये कॅटलॉगचे पीसेस येणार आहे तुम्हाला, बघू शकता.
येस,
त्याच्यामध्ये तुम्हाला बघू शकता असे दोन पिलो कव्हर येणार आहेत.
वा. ऍक्च्युअली प्राइस काय याची?
हो, याच्यामध्ये तुम्ही बघणार तर थ्री हंड्रेड पासून बेडशीट स्टार्टिंग आहे माझ्याकडे. Three hundred, four hundred, five hundred किंवा थाउजंड रुपये जे पाहिजे ती रेट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
अच्छा, तीनशे रुपयापासून चालू आहे.
स्टार्टिंग आहे, बघू शकता.
डबल बेडशीट का?
हो, डबल बेडशीट पण आहे, बघू शकता. हे डबल बेडशीट दाखवलेलं आहे तुम्हाला.
वा,
हे डबल बेडशीट आहे.
जाड आहे कपडा एकदम, क्वालिटी वाईज.
हो, फॅब्रिक एकदम प्रीमियर क्वालिटीचं येणार तुम्हाला, सुपरियर क्वालिटी बघायला मिळणार आहे. आणि डिझाईन्स पाहिजे तशा तुम्हाला या ठिकाणी डिझाईन्स बघायला मिळणार, जे पाहिजे तसे डिझाईन्स आपल्या आणि आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे एकदम स्वस्त आणि चांगल्या रिझनेबल किमतीमध्ये तुम्हाला बेडशीटची व्हरायटी बघायला मिळणार आहे.
वा, येस,
दुसरी जर तुम्हाला बघायचं असेल बघू शकता, असं गालीच्या मध्ये जर बघायचं असेल तर गालीच्या मध्ये पण आहेत, हे बघू शकता.
वा,
स्टार्टिंग फोर हंड्रेड पासून तुम्हाला या ठिकाणी गालीचा बघायला मिळणार.
हे गालीचा फोर हंड्रेडच आहे पासून स्टार्टिंग आहे.
हो, गाली फोर हंड्रेड पासून स्टार्टिंग बघायला मिळणार आहे.
ओके, तर येस, इथे गालीच्यामध्ये पण भरपूर सारे प्रकार आहेत.
असं आहे, भरपूर भरपूर असं
आणि इव्हन तुम्ही इथे पाहिलं ना तर बेडशीट्स मध्ये पण अगदी तुम्हाला सिंगल बेडशीट, डबल बेडशीटचे भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला इथे ठेवलेलेच आहे, जिथे तुम्ही सिलेक्शन करू शकता.
पाहिजे ते कलर फॅब्रिक प्युअर कॉटन मध्ये पाहिजे कॉटन मध्ये आहे, spun मध्ये आहे, पाहिजे ते कलर पाहिजे ते designs बघायला मिळणार आहे.
Yes, light shade, dark शेड हे सर्व तुम्ही इथे येऊन परचेस करू शकतात. दीडशे रुपयापासून ते अगदी हजार रुपयापर्यंत तुम्हाला बेडशीट्स मध्ये मिळणार आहे. आणि क्वालिटी वाईज पण अगदी मी तुम्हाला सांगितलं चांगली क्वालिटी आहे.
प्रीमियर क्वालिटी बघायला मिळणार, भरपूर स्टॉक तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे, भरपूर डिझाईन्स बघायला बघायला मिळणार आहे.
भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला मिळणार आहे. येस, आणि ते गालीचे मध्ये पण वेगवेगळे डिझाईन्स, ऑप्शन्स किंवा साईजेस तुम्हाला गालीच्या मध्ये पण मिळणार आहे.
आता तुम्हाला दुसरी एक गोष्ट बघायची झाली तर रजाई घ्यायची असेल तर रजाईचे पण क्वालिटी माझ्याकडे ब्रँडेड क्वालिटीचे आहेत, बघू शकता.
हम्म
हे रजाईचं क्वालिटी सिंगल याच्यामध्ये ब्रँडेड रजाई तुम्हाला घ्यायची तर ब्रँडेड रजाई पण तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
वाव
बघू शकता थ्री फिफ्टी ओनली थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये ब्रँडेड रजाई बघायला बघायला याच्यामध्ये पण तुम्हाला साईजेस मिळणार आहेत, म्हणजे सिंगल साईज डबल साईज असे साईजेस याच्यामध्ये पण बघायला मिळणार आहे.
वाव मिळणार आहे, साईजेस मिळणार आहे.
बघू शकता
इथे तुम्ही बघू शकता की पॅकिंग पण अशी ठेवलेली आहे, जेणेकरून आपण परत ठेवायचं असेल तरी तर असं ठेवू शकतो याच्यामध्ये
हे आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. तुम्ही बाहेर जर रिटेलमध्ये बघायला जाणार किंवा मॉलमध्ये बघायला जाणार किंवा डिमार्ट मध्ये बघायला जाणार तर डबल टिबल रेंज मध्ये तुम्हाला
मिळणार आहे.
बघायला मिळणार आहे. बघा डबल साईज मध्ये, डबलची साईज खूप मोठे सुंदर फॅब्रिक पण चांगला आहे, क्वालिटी पण एकदम बेस्ट येणार.
खूप सुंदर आहे आणि ह्याचं पण कापड खूप छान आहे, मस्त. ह्याच्यामध्ये पण भरपूर ऑप्शन्स आहेत.
नक्की कुठली याच्यातले तुम्हाला आवडला तर स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये या, तेही आपल्याकडे अवेलेबल मिळणार आहे. दुसरे एक तुम्हाला बघायचं असेल तर हे बघू शकता, थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग येणार आहे, ते बघू शकता.
हे काय आहे? हे पण कार्पेट टाईप आहे का?
थ्री फिफ्टी पासून कार्पेट टाइम आहे, थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग बघायला मिळणार.
वाव,
स्वतःचा आपला मॅन्युफॅक्चरिंग आहे, पाहिजे तेवढी म्हणजे एकाच शॉपमध्ये तुम्हाला ऑल सगळे व्हरायटी या ठिकाणी सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे.
आता गणपतीला वगैरे हे तुम्हाला जास्त उपयोगी पडणार, सण आपले येतात.
हो हो, गणपती झाला, दसरा झाला, दिवाळी झाला, हे स्टॉक माझ्याकडे रेडी अवेलेबल असणार. तुम्हाला जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटी आपल्याकडे बघायला मिळणार आहे. दुसरे एक बघू शकता तुम्ही
ब्लँकेट्स आहेत हे?
ब्लँकेट, ब्लँकेट बघायचं झालं तर ब्लँकेट पण बघू शकता तुम्ही, बघू शकता ब्लँकेटचं जर ब्रँडेड ब्लँकेट घ्यायचं असेल तर हे ब्रँडेड ब्लँकेट आपल्याकडे थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग बघायला मिळणार आहे.
वा,
थ्री फिफ्टी पासून एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार, स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे आपल्याला रिझनेबल आणि चांगल्या प्रीमियर क्वालिटी मध्ये बघायला मिळणार आहे.
किती सॉफ्ट आहे मटेरियल आहे, मस्त.
बघू शकता तुम्ही,
डिझाईन्स बघू शकाल, कलर कॉम्बिनेशन पाहाल तर ब्लँकेट्स मध्ये पण एवढे सारे तुम्हाला मिळत आहेत. बेडशीट्स असो किंवा मोठे मोठे गालीचे असो, तुम्हाला सर्व एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि ह्यांच्याकडे पायपुसणी देखील तुम्हाला मिळणार आहे. इथे पायपुसणीमध्ये पण भरपूर सारे ऑप्शन्स आहेत.
बघू शकता पायपुसणी. पायपुसणीमध्ये तुम्ही बघणार तर थर्टी फाय रुपीज पासून स्टार्टिंग आहे. पस्तीस वाले घ्या, चाळीस वाले घ्या, सत्तर, शंभर असे याच्यामध्ये पण रेंजेस तुम्हाला बघायला मिळणार आहेत.
ही सतरंजी आहे का?
हो, सतरांची बघायची असेल तर सतरांची पण बघू शकता.
वा, सतरंजी मध्ये पण भरपूर सारे ऑप्शन्स आहेत.
फुल मोठी साईज येणार सतरंजीची बघायला जाणार तर प्रॉपर एकदम क्वालिटी चांगले, विदाउट कलर जाणारे तुम्हाला व्हरायटी या ठिकाणी बघायला मिळणार.
मिळत आहे.
चला तर आता दुसरे एक साड्याचं आपण नवीन कलेक्शन बघणार आहे. आता समजा रक्षाबंधन, दसरा, दिवाळी, गणपती यासाठी स्पेशल साड्याचं नवीन क्रिएशन मध्ये तेही दाखवणार आहे तुम्हाला.
चला बघू या साड्या कोणत्या आहे.
चला तर आपण साड्याची जे व्हरायटी बघणार आहे आता गणपतीसाठी, दसऱ्यासाठी किंवा भाऊबीजसाठी अशा नवीन क्रिएशनच्या साड्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये झापूक झुपूक मध्ये बघायला मिळणार आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम प्रीमियर क्वालिटीच्या डिझायनर कलेक्शनच्या साड्या तुम्हाला बघायला या ठिकाणी मिळणार आहेत.
वाव,
बघू शकता ब्रँडेड क्वालिटीच्या साड्या या ठिकाणी बघायला मिळणार.
येस,
new collection आता स्वतःच आपला मॅन्युफॅक्चरिंग आहे. तुम्हाला जर ह्या साड्या आवडल्या तर ऑनलाईन घरी बसून ऑर्डर करू शकता. आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, मिनिमम फाय थाउजंड ची ऑर्डर करू शकता. सिंगल पीस घ्यायचं असेल तर सीव्हीडी पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
वा,
आणि छोटा मोठा तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर तरी पण तुम्ही व्यवसाय करू शकता. या साड्या जर बाहेर रिटेलमध्ये जाणार तर तुम्हाला डबल टिबल प्राइस मध्ये बघायला मिळणार. बघू शकता आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्याच्यामुळे एकदम चीप क्वालिटी तुम्हाला चांगल्या या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे.
नक्कीच. ह्या पण साड्या,
मॅक्झिमम दहा रुपये पासून ते तुम्हाला दहा, पस्तीस, सत्तर अशा पाहिजे तशा साड्याची व्हरायटी बघायला मिळणार आहे.
वा, ही पण बघू शकाल, खूप सुंदर आहे साडी.
भरपूर कलर, भरपूर डिझाईन, व्हरायटी असं पुष्कळ अशी तुम्हाला व्हरायटी बघायला मिळेल.
फंक्शनल यूज साठी पण ही साडी आपण डेफिनेटली अशी यूज करू शकतो. ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन्स वगैरे तुम्हाला भरपूर सारे पाहायला मिळणार आहे.
भरपूर भरपूर.
छान कलेक्शन आहे, आता आपण बघितलं ते.
दुसरे एक बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता चंद्रकोर पैठणीमध्ये जर बघायचं असेल तर चंद्रकोर पैठणीमध्ये तुम्हाला थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग रेंज बघायला मिळणार आहे.
वाव,
थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग रेंज बघायला मिळणार आहे. बघू शकता चंद्रकोर पैठणीमध्ये थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग बघायला.
चंद्रकोर पैठणी, वा,
जर या साड्या आवडल्या तर स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या शॉपमध्ये या. दहा हजार स्क्वेअर फूटचा शॉप आहे आपला. भरपूर क्रिएशन तुम्हाला चांगले चांगले छान छान बघायला मिळणार आहे. बघू शकता येलो शेड मध्ये चंद्रकोर पैठणीमध्ये सॉफ्ट साड्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत.
येल्लो शेड मध्ये पण, येस, येल्लो शेड मध्ये पण,
सॉफ्ट सिल्क मध्ये सगळे प्युअर सिल्कचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
वा, मस्त आहे, छान आहे,
नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये व्हिजिट द्या. भरपूर कलर, भरपूर डिझाईन, भरपूर पाहिजे ती व्हरायटी तुम्हाला एकाच शॉपमध्ये सर्व ठिकाणी बघायला मिळणार.
पाहायला मिळेल.
चला तर आता डिझायनर साड्याचं कलेक्शन बघायचं असेल तर डिझायनर साड्याचं पण कलेक्शन दाखवून देतो.
आता येणाऱ्या गणपतीसाठी वगैरे याचा आता आपण कलेक्शन जे latest collection आहे ते पाहतो आहोत. तिथे डिझायनर कलेक्शन पण आपण सणांना घालूच शकतो. तर हे फॅन्सी कलेक्शन थोडं आपण बघतो आहोत.
बघू शकता फॅन्सी कलेक्शन जर तुम्हाला बघायचं झालं तर सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये पाचशे साठ रुपये पासून कॅटलॉग साड्या बघायला मिळणार आहेत.
वा,
पाचशे साठ रुपये, फक्त पाचशे साठ रुपयाची साडी बघू शकता तुम्ही. खास करून हे आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे.
खूप सुंदर आहे हा कापड.
रक्षाबंधनसाठी, दसरा, दिवाळी याचं हे तुम्हाला कलेक्शन, नवीन कलेक्शन बघायचं असेल तर
वा, हे पाचशे साठची आहे.
पाचशे साठ रुपये, फक्त पाचशे साठ रुपये मध्ये new piece, new design, new colour combination तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार.
वाव, कलर पण बघू शकाल, bright आहे. येस, कलर ऑप्शन्स पाहायचे एवढे सारे कलर ऑप्शन्स आहेत.
बघू शकता कलरचा ऑप्शन, कलर ऑप्शन पाहिजे तर कलर ऑप्शन आहेत.
पाचशे साठ ला.
मॅक्झिमम चार चार पाच पाच सहा सहा कलरची तुम्हाला रेंज या ठिकाणी सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. न्यू क्रिएशन. या ज्या तुम्ही साड्या तुम्हाला बाहेर जर आउट आउटसाइड जर तुम्ही बघायला जाल तर हजार बाराशे ला विकले जातात बाहेर रिटेलमध्ये. आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यासमोर प्रीमियर क्वालिटी, चांगल्या क्वालिटीच्या साड्या आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये. आता तुम्हाला गोवा नाका, उल्हासनगर, भिवंडी कुठे जायची जरूर जरूर नाही. आपला कल्याण डोंबिवली शिळफाटा रोडवरती Saraswati Textile Market छान सुंदर साड्याचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. दुसरे एक बघू शकता तुम्ही, असे जर फॅन्सी रेशमी वर्कच्या साड्या बघायच्या असेल तर रेशमी वर्कच्या साड्या बघू शकता. बघू शकता रेशमी वर्कच्या नऊशे चाळीस रुपये, फक्त नऊशे चाळीस रुपयाला रेशमी वर्क, इंग्लिश कलर कॉम्बिनेशन बघू शकता.
हे इंग्लिश कलर आहेत, हे इंग्लिश कलर आहे ना, मस्त वाटतायत बघायला. पाऊस पाहिलं.
नाईन फोर्टी रुपीजच्या साड्या बघायच्या असेल तर नाईन फोर्टी रुपीजच्या साड्या बघू शकता तुम्ही. प्रीमियर चांगल्या रिच साड्या बघू शकता तुम्ही. कलर पण सुंदर सुंदर येणार, नवीन डिझाईन बघू शकता.
वाव, हे सगळे कलर एकदम न्यू कलर तुम्हाला यात पाहायला मिळत आहे.
न्यू कलर न्यू डिझाईन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बघू शकता जो पाहिजे जसे जे न मिळणारे कलर आपल्या या ठिकाणी बघायला मिळणार आहे. स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. ह्या जर साड्या आवडल्या तर स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये त्या या अवेलेबल मिळणार आहे,
आणि सिंगल पीस पण तुम्हाला सीओडी मध्ये अवेलेबल आहे, तर मस्तच ना.
अवेलेबल आहे. दुसरे एक रेशमीमध्ये दुसरे एक नवीन क्रिएशन बघायचं झालं असेल तर नवीन क्रिएशन पण बघू शकता. सॉफ्ट सिल्कच्या साड्या बघायला मिळणार, बघू शकता. एक हजारची रेंज, फक्त एक हजारच्या रेंज मध्ये तुम्हाला या बघू शकता. एक हजारच्या रेंज मध्ये रेशमी वर्कच्या साड्या बघायला मिळणार आहे, फक्त एक हजारच्या रेंज मध्ये कॅटलॉग साड्या तुम्हाला बघायला मिळणार.
हे एकदम सोबर डिसेंट साड्या तुम्हाला पाहायला मिळतात. म्हणजे अशी झगमग नको असेल तर आपल्याला सोबर साड्या एकदम डिसेंट वाल्या, कलर कॉम्बिनेशन पण ह्याचं एकदम छान आहे.
बघू शकता डिसेंट, फार सुंदर कलर सुंदर डिझाईन बघायला मिळणार आहे, बघू शकता
येस, हा पण एकदम युनिक कलर आहे पाहिलं तर तुम्हाला. वाव, मस्तच आहे हे कलेक्शन. मला रेशीम वाला खूप जास्त आवडतं आहे.
बघू शकता. आता ट्रेंडी गणेश पार्टीवेअर साठी पाहिजे, लग्नासाठी पाहिजे किंवा दसरा दिवाळी गणपतीसाठी स्पेशल आपलं हे व्हरायटी तुम्हाला सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. दुसरी एक व्हरायटी बघायचं असेल तर बघू शकता कोरा सिल्क मध्ये जर व्हरायटी बघायची असेल तर कोरा सिल्कची व्हरायटी विथ सल्ली वर्क मध्ये कोरा सिल्कची व्हरायटी बघायला मिळणार आहे.
वाव,
बघू शकता कोरा सिल्क, कोरा सिल्क मध्ये न्यू पीस पॅटर्न बनवलं कोरा सिल्क मध्ये बघू शकता.
हा कापड एकदम वेगळा आहे. कोरा सिल्क, सुपर्ब, मस्त आहे फॅब्रिक ह्याचं.
नऊशे सत्तर रुपयाला, फक्त नऊशे सत्तर रुपयाला कोरा सिल्कच्या साड्या बघायला मिळणार आहेत. बघू शकता नऊशे सत्तर रुपये.
हा पाहिलं तर पूर्ण गोल्डन शेड मध्ये किती सुंदर आहे, मस्त वाटतंय.
बघू
न्यू पॅटर्न आहे हा.
फार सुंदर कलर सुंदर डिझाईन झापू झुपूक मध्ये बसणार बघायला मिळणार आहे. सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये नक्की एकदा व्हिजिट द्या. भरपूर असं साड्याचं कलेक्शन आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बनवलेलं आहे.
वा, मस्तच. हा कॉपर शेड, गोल्डन शेड, हे कलेक्शन रेअरली तुम्हाला पाहायला मिळतं.
दुसरी एक व्हरायटी तुम्हाला बघायचं असेल बघू शकता हे बांधणीचं कलेक्शन.
वाव,
बांधणीच्या जर डबल कलरच्या साड्या घ्यायच्या असेल तर डबल कलरच्या साड्या बघू शकता तुम्ही. बांधणीच्या डिझायनर मध्ये डबल कलरच्या साड्या फक्त आणि फक्त सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्येच बघायला मिळणार.
सुंदर.
बघू शकता याची जर प्राइस बघणार तुम्ही तर मॅक्झिमम सिक्स हंड्रेड पासून स्टार्टिंग रेंज आहे.
काय प्राइस आहे याची? वा,
याची प्राइस सिक्स हंड्रेड नाही, सिक्स हंड्रेड पासून स्टार्टिंग रेंज आहे.
पासून स्टार्टिंग आहे.
पाहिजे ते कलर, पाहिजे ती व्हरायटी तुम्हाला या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे.
किती छान आहे कलर कॉम्बिनेशन पाहिलं तर मस्त मल्टी कलर थीम आहे ही साड्यांमध्ये. एकदम फॅन्सी कलेक्शन, designer collection, रेशीम वर्क वाला कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळते.
आता सेलिब्रिटी साड्या जर बघायच्या असेल तर सेलिब्रिटी साड्याचं तुम्हाला या ठिकाणी कलर कॉम्बिनेशन बघायला मिळणार आहे. बघूया सेलिब्रिटी साड्याचं कलेक्शन. मॅक्झिमम सातशे आठशे पासून सेलिब्रिटी साड्याचं कलेक्शन मिळणं आजकाल बॉलिवूड मध्ये चाललेलं आहे, फिल्म सिटी मध्ये चाललेलं आहे, सिरियल मध्ये चाललेलं आहे.
वाव,
बघू शकता तुम्ही, फुल ऑल थ्रू वर्किंग मध्ये साड्याचं कलेक्शन बनवलेलं आहे.
हे एक वेगळं युनिक कलेक्शन आहे, जिथे पाहिलं तर तुम्हाला बारीक बारीक असे मणी लावलेले आहेत.
बघू शकता.
एकदम मशीन वर्क म्हणता येईल आपल्याला, ह्याचं काय केलेलं आहे. अ, ही पण खूप दिसायला रिच रॉयल आहे.
दुसरे दुसरी एक व्हरायटी बघायची असेल तर सेलिब्रिटी टाइप मध्ये बघू शकता तुम्ही. सिल्वर कन्सेप्ट मध्ये साड्या बघितलेल्या आहेत. सिल्वर कन्सेप्ट मध्ये न्यू डिझाईनच्या साड्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये आपल्याला या ठिकाणी नवीन कलेक्शन, नवीन डिझाईन, नवीन पॅटर्नच्या साड्या बघायला मिळणार आहेत.
इथे बघा तर तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स आहेत ठेवलेल्या साड्यांमध्ये.
बघू शकता तुम्ही सेलिब्रिटी साड्याचा five forty rupees, only five forty rupees, पाचशे चाळीस रुपयाला, फक्त पाचशे चाळीस रुपयाला सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये साड्या बघायला मिळणार आहेत.
ही फाय फोर्टी,
नवीन क्रिएशन, नवीन डिझाईन भरपूर.
सुंदर.
नक्की एकदा झापूक झुपूक मध्ये सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये या तुम्ही, भरपूर सुंदर व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बघू शकता
पाचशे चाळीस मध्ये तुम्हाला अजून काय पाहिजे, एवढी डिझायनर साडी तुम्हाला मिळते आहेत. इथे भरपूर साड्यांचे ऑप्शन्स बघू शकता. सकाळपासून दहा वाजल्यापासून कस्टमर्स इथे रेलचेल चालूच असते, कस्टमरची वर्दळ चालूच असते. वा,
बघू शकता तुम्ही, सर्व टोटली अनकॉमन व्हरायटी तुम्हाला या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. बघू शकता सेलिब्रिटी साड्याचं क्रिएशन सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये न्यू डिझाईन, न्यू पॅटर्न मध्ये बघायला मिळणार आहे. फुली ऑल थ्रू वर्क मध्ये बघायला मिळणार आहेत. याची पण रेंज बघणार तुम्ही तर स्टार्टिंग रेंज तुम्हाला याची पण रेंज बघणार तुम्हाला तर स्टार्टिंग सातशे आठशे पासून स्टार्टिंग रेंज. रेबिन फिल्डअपच्या बघायचे असेल तर बघू शकता रेबिन फिल्डअपच्या डिझायनर कलेक्शनच्या साड्या पूर्ण टोटली रेबिन फिल्डअप
हा फ्रील आहे इथे बघू शकता, फ्रील वर्क दिलेला आहे पूर्ण.
रेबिन फिल्डअपच्या साड्या बघायच्या, रेबिन फिल्डअपच्या बघू शकता तुम्ही. महाराष्ट्र किंवा इतरही महाराष्ट्र बाहेरच्या राज्यामधून पण ऑनलाईन शॉपिंग केली जाते. ऑल ओव्हर ट्रान्सपोर्टेशन डिस्पेशन झालं केलं जातं. भरपूर व्हरायटी, भरपूर डिझाईन, असं रिझनेबल आणि चांगल्या प्रीमियर क्वालिटीच्या साड्या तुम्हाला सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार. बघू शकता नेटेडच्या हाफ हाफ साड्या घ्यायच्या असेल तर नेटेडच्या तुम्हाला हाफ हाफ साड्या एकदम चांगल्या क्वालिटीच्या सोळाशे चाळीस रुपयाला डिझायनर कलेक्शनच्या साड्या बघायला मिळणार आहेत.
वाव,
फक्त आणि फक्त सोळाशे चाळीस रुपयाला. याचा जर तुम्ही ब्लाऊज बघणार तर टोटली डिझायनर कन्सेप्ट मध्ये ब्लाऊजचा पॅटर्न बघू शकता. हा ब्लाऊज.
येस, बापरे किती सुंदर आहे. हा पूर्ण सिक्वेन्स मध्ये आहे ब्लाऊज आणि डिझायनर असल्यामुळे ना सोळाशे रुपयामध्ये पूर्ण तुम्हाला डिझायनर ब्लाऊज देखील येतो आहे. छान वाटतंय हा कॉन्सेप्ट.
दुसरी आता व्हरायटी एक बनवलेली आहे शिफॉन मध्ये पैठणीच्या साड्या. शिफॉन मध्ये पैठणीच्या साड्या बघू शकता तुम्ही, विथ डायमंड टचअप वर्क बनवलेलं बघा पैठणीचे कलेक्शन शिफॉन मध्ये.
हा, इथे मोर आहे, पाहिलं तर तुम्हाला मोराची डिझाईनची बॉर्डरला दिलेली आहे. युनिक कलेक्शन नेहमीच आपण दाखवत.
दुसरी एक व्हरायटी दाखवणार आहे तुम्हाला रेडी ब्लाऊजच्या साड्या. साड्या ब्लाऊज शिवायची जरूर नाही, काही नाही, ओनली टू फॉर साड्या फॉल बिडिंग करायची आणि घालायची.
वा,
रेडी ब्लाऊजच्या साड्या तुम्हाला बघायचं असेल सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघू शकता. न्यू क्रिएशनच्या न्यू डिझाईनच्या साड्या बघू शकता. बॉलिवूडच्या साड्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत, बघू शकता. फॅन्सी कलेक्शन
बांधणी पॅटर्न मध्ये रेडी ब्लाऊज.
ह्या साडीसोबत तुम्हाला ब्लाऊज देखील मिळतो आहे, तोही पूर्ण फॅन्सी डिझायनर ब्लाऊज आहे
दुसरी एक व्हरायटी तुम्हाला बघायची असेल तर क्रश मध्ये नवीन पॅटर्नच्या क्रशच्या साड्या जर बघायच्या असेल तर क्रशच्या साड्या पण बघू शकता. हाफ हाफ मध्ये बघू शकता तुम्ही, पदर बनवलेला आहे कॉन्ट्रास्ट मध्ये.
वेल्वेट मध्ये.
निर्यामध्ये जर तुम्ही बघायला जाणार तर झापूक झुपूक पाटली वर्कच्या साड्या बनवलेल्या आहेत. बघू शकता पाटली प्रिंटच्या साड्या झापूक झुपूक सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार. नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या. आपल्या स्क्रीनवरती नंबर दिलाय, स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. घरी बसून तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, बिझनेस करायचा असेल तर सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. धन्यवाद.
तर इथे तुम्हाला साडीच नाही तर तुम्हाला कुर्तीज पण अगदी two hundred rupees onward starting आहे. जिथे शॉर्ट कुर्तीज आहे. इव्हन तुम्हाला ड्रेस मटेरियल्स पण साडेतीनशे वगैरे अशी प्राइस रेंज स्टार्टिंग आहे. तिथे भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला मिळणार आहे. वेगवेगळ्या ऑप्शन्समध्ये तुम्हाला ड्रेस मटेरियल्स पण अवेलेबल आहेत. जसे क्वालिटी वाईज तुम्ही घ्याल तशी प्राइस रेंज चेंज होत राहणार आहे. इथे तुम्हाला कुर्तीज पण अगदी ही साडेतीनशेची कुर्ती आहे. ही पाहिलं तर तुम्हाला ही थ्री फिफ्टी रुपीजची कुर्ती आहे. डबल एक्सेल पर्यंत सायझेस तुम्हाला इथे सर्व कुर्तीज मध्ये मिळणार आहे. हा पण पाहिलं तर तुम्हाला हा सिक्स हंड्रेड रुपीजची कुर्ती आहे, जिथे तुम्हाला मागे नॉट देखील दिलेली आहे. हा ड्रेस पाहिलं तर तुम्हाला पूर्ण three piece set five hundred रुपीजला. इथे समोर पाहिलं तर खूप सुंदरसा पॅटर्न दिलेला आहे आणि तुम्हाला दुपट्टा आणि अशी पॅन्ट देखील आहे. ह्याची प्राइस फक्त फाईव्ह हंड्रेड रुपीजला आहे. ह्याच्यामध्ये पण भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. भरपूर सारे कलेक्शन तुम्हाला इथे ऑन स्पॉट अवेलेबल आहे. ह्या ड्रेसची पण प्राइस फाईव्ह हंड्रेड अशी तुम्हाला मिळते आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सायझेस, जे सायझेस पाहिजे ते तुम्हाला सायझेस मिळणार आहे. खूप सुंदर असं रिझनेबल रेटमध्ये आपण नेहमीच व्हिडिओ करत असतो. व्हिडिओला लाईक पण करा आणि शेअर देखील करा. हा पण एक पाहतो तुम्हाला फाय हंड्रेड सिक्स हंड्रेडच्या रेंजमध्ये तुम्हाला पूर्ण थ्री पीस सेट मिळतो आहे. खूप सुंदर आहे. प्राइस रेंज पण इथे बघा ह्याची सेवन हंड्रेड आहे, पण एम आर पी नाईन फोर्टी पण आपल्याला सेवन हंड्रेडला इकडे येतो आहे. तर वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला इथे ड्रेस मटेरियल्स किंवा ड्रेसमध्ये पण मिळणार आहे. सो मग पाहिली किती सारी गर्दी झाली आहे सरस्वती टेक्सटाईल मध्ये. खरेदी सणांसाठी आतापासूनच चालू झालेली आहे. तर तुम्ही पण लवकरात लवकर इकडे व्हिजिट करा खरेदीसाठी, जिथे तुम्हाला वन स्टॉप शॉपमध्ये सर्व तुम्हाला मिळणार असतं. बेडशीट पासून साड्यांपासून सर्व काही एकाच ठिकाणी. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ कोणती पाहिजे तेही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.